सुधाकरजी बोंद्रे हे थोडे यांच्याबद्दल सांगतील असं मी त्यांना विनंती करतो.
हॅलो हॅलो हॅलो. आजपर्यंत मी सुद्धा ऐकलं होतं की तीमाजी नेवारे यांच्यावरती शेतामध्ये मेंढ्या धनगरांनी हकलल्या होत्या, पण थोडस एक छोटस ध्रुवपद म्हणून तुम्हाला कहाणीचा सविस्तर सांगतो. सत्य मर्यादा मर्यादा प्रेमावरी सगळ्याही मेंढ्या रोखल्या एका शब्दावरी, एका शब्दावरी, एका शब्दावरी, एका शब्दावरी. सत्य मर्यादा एका शब्दावरी, एका शब्दावरी. सत्य मर्यादा प्रेमावरी, सत्य मर्यादा प्रेमावरी सगळ्याही मेंढ्या रोखल्या एका शब्दावरी, एका शब्दावरी, एका शब्दावरी, एका शब्दावरी. वर्धा जिल्हा गाव खुर्शीपार, वर्धा जिल्हा गाव खुर्शीपार, तीमाजी नेवारे सेवक राहणार. हा वर्धा जिल्हा गाव खुर्शीपार. आणि आपल्या परमेश्वराला सेवकामध्ये जे ध्येय पाहिजे ते खरे ह्या सेवकांमध्ये ध्येय होते. म्हणून चाळीस खंड्या मेंढ्या एका शब्दावरती या सेवकांनी धुऱ्यावरती रोखल्या होत्या. आणि असा ध्येयवान सेवक आज आपल्यामध्ये मौजूद आहेत, म्हणून एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. वर्धा जिल्हा गाव खुर्शीपार, वर्धा जिल्हा गाव खुर्शीपार, तीमाजी नेवारे सेवक राहणार, सेवक तो बाबा आहे अंतरी एका शब्दावरी, सत्य मर्यादा प्रेमावरी, सत्य मर्यादा प्रेमावरी, सगळ्याही मेंढ्या रुकल्या एका शब्दावरी, एका शब्दावरी, एका शब्दावरी, एका शब्दावरी.
सत्य मर्यादा प्रेमावरी, सत्य मर्यादा प्रेमावरी, सगळ्याही मेंढ्या रुकल्या एका शब्दावरी, एका शब्दावरी, एका शब्दावरी, एका शब्दावरी.
आणि अशा प्रकारे ही कहाणी घडली. ते कहाणी सविस्तर लिहिलेली नाही आहे, पण तुम्हाला कहाणीचा सार सांगण्यासाठी ध्रुवपद म्हणून ते सांगलं. आणि हेच ते सेवक होते. आज आपण धन्य आहोत की बाबाच्या हातचे सेवक आपल्याला बघायला मिळत आहेत. असे सेवक आपल्यामध्ये आज आहेत आणि काकाजी यांचा खूप खूप धन्यवाद.